हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी महाराजांनी 18 पगड जातींच्या लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच स्वराज्याची निर्मिती झाली. गोधडी ही आपली सांस्कृतिक ओळख आहे आणि याच गोधडीमध्ये दादर येथील Chhatrapati Shivaji Maharaj park art फेस्टिवलमध्ये 20 फूट लांब व रुंद कलाकृती साकारण्यात आली आहे. नेमकी ह्या कलाकृतीची संकल्पना काय आहे, नेमकी ही कशी बनवण्यात आली, जाणून घेऊया.
मी शशिकांत गवळी, डायरेक्टर आहे मंथन आर्ट स्कूल, पुणे, मुंबई आणि रत्नागिरीचा. गेल्या काही वर्षापासून शिवाजी पार्क फेस्टिवलमध्ये आम्ही आमच्या कलाकृती ठेवत असतो. यावर्षी अशीच एक काहीतरी भव्य दिव्य कलाकृती निर्माण करावी म्हणून जेव्हा आम्ही विचार मंथन सुरू केलं तेव्हा प्रथम महाराज आणि महाराजांचं कार्य याचा संक्षिप्त अभ्यास केल्यानंतर काही गोष्टी ज्या प्रकर्षाने जाणवल्या, म्हणजे छत्रपतींनी परकीयांच्या गुलामगिरीतून आपल्या महाराष्ट्राला, इथल्या रयतेला वाचवण्यासाठी स्वराज्य निर्मितीची एक संकल्पना डोक्यात घेतली, त्याची शपथ घेतली आणि त्या शपथेला किंवा त्या संकल्पनेला साकार करण्यासाठी महाराजांनी 18 पगड जाती धर्माच्या विविध पंथाच्या लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून स्वराज्याची निर्मिती झाली. गोधडी ही आपल्या महाराष्ट्राची एक सांस्कृतिक ओळख आहे. हीच संकल्पना आम्ही डोक्यात घेऊन आज आपल्यासमोर 20 बाय 20 फुटाची ही अख्खी गोधडी तुम्हाला दिसत आहे. संकल्पना मांडल्यानंतर ती प्रत्यक्ष गावोगावातल्या, खेड्यापाड्यातल्या गावातील त्या महिलांना एकत्र घेऊन त्यांच्याकडून ही गोधडी शिवून घेतलेली आहे. गोधडीच संकल्पना मांडताना आणखीन एक विचार असा आला की आजच्या पिढीला Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजे फक्त एक भव्य दिव्य युगपुरुष म्हणूनच माहिती आहे, पण महाराजांनी केलेली कार्य काय आहेत, आजच्या घडीला या कार्यांचं आपल्या जीवनामध्ये किती मोठा परिणाम घडतो हे दर्शवणारे आम्ही काही सिम्बॉल्स किंवा काही सांकेतिक भाषा तिथे वापरलेली आहे. एकूण 9 सिम्बॉल्स वापरलेले आहेत.
नमस्कार, माझं नाव नीरज विनायक बोराटे, मी पुण्यातून आहे. 2014च्या माझ्या इंजिनिअरिंगच्या पूर्ण शिक्षणानंतर मी 2015ला दोन कारागिरांबरोबर गोधडीचा व्यवसाय चालू केला होता. सुरुवातीला 5-6 वर्ष बराच त्याच्यासाठी अपोज झाला की एवढं इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊन गोधड्यामध्ये काय ठेवलं आहे, हेच माझ्यासाठी मोटिवेशन होतं. जेव्हा दोन कारागिरांपासून चालू झालं त्याच्यानंतर आम्ही हे वेगवेगळ्या राज्यात ते गोधडीचे कारागिरांचा शोध चालू झाला आणि आत्तापर्यंत जवळपास आम्ही 350 कारागिरांबरोबर गोधडीच्या कारागिरांबरोबर काम करतो. हे सगळे कारागीर 9 राज्यामधून आहे. ही संकल्पना जेव्हा मंथन स्कूल ऑफ आर्ट कडून शशिकांत सरांकडून आमच्याकडे आली आणि त्याच्यावर आमचं बरंच ब्रेनस्टॉर्मिंग झालं आणि सुरुवातीच्या काळामध्ये भरपूर आम्हाला ते अवघड अशी वाटलेली कलाकृती आणि हे आम्ही चॅलेंज म्हणून स्वीकारली आणि ही पूर्ण कलाकृती पूर्ण करण्यासाठी, हे तयार करण्यासाठी जवळपास आम्ही 1.5 महिना 50 कारागिरांबरोबर काम करत होतो. त्याच्यामध्ये जवळपास 5 लाखांपेक्षा जास्त टाके, हातशिलाईचे टाके त्याच्यामध्ये टाकण्यात आले. मधली जी कलाकृती आहे तर बानिक क्विल्ट्स त्यांच्या असोसिएशनमध्ये आम्ही ही कलाकृती बनवलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास 1000पेक्षा जास्त छोटे छोटे पीसेस ह्या पूर्ण कलाकृतीमध्ये टाकलेले आहेत. ही जी कलाकृती मागे दिसते याचा आकार आहे जवळपास 20 फूट बाय 20 फूट. मधली जी कलाकृती आहे, महाराजांचं जे पोर्ट्रे आहे तर ते 12 फूट बाय 12 फूट आहे. बाकीच्या आजूबाजूच्या पट्ट्या आहेत त्या 4 फूट बाय 4 फुटाच्या, 4 फूट बाय 20 फुटाच्या त्या पट्ट्या आहेत. त्याच्यामध्ये संकल्पनेमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये 9 वेगवेगळे सिम्बॉल्स आहेत की ज्याचं काही ना काहीतरी महत्त्व आहे. अशा प्रकारची मोठी 20 फूट बाय 20 फुटाची आत्तापर्यंत गोधडी झालेली नाही आहे आणि महाराजांसारखा विषय घेऊन तर नक्कीच हातशिलाईनी तयार केलेली गोधडी झाली नाही आहे. आम्ही नक्कीच या प्रोसिजर मध्ये आहोत. आम्हाला नक्कीच अभिमान असेल की महाराजांसारखा विषय हाती घेऊन कुठल्या रेकॉर्ड बुकमध्ये आमचं नाव जाईल तर ती आमच्यासाठी आणि आमच्या कारागिरांसाठी ऑफकोर्स ती आमच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट असेल.